शिंदे सेनेचे नवनिर्वाचित आमदार आमश्या पाडवी हे मारहाण करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. आमदार आमश्या पाडवी त्यांचे कार्यकर्ते मारहाण करत असल्याचा व्हिडिओ आला समोर. पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीतच मारहाण आणि शिवीगाळ. अक्कलकुव्याच्या सोरापाडा येथे दोन गटात झाला होता वाद. आमदार आमश्या पाडवी यांच्यावर महिलेचा विनयभंग आणि मारहाण केल्याचा आरोप. ग्रामपंचायत निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत पाडवी यांच्या विरोधात काम केल्याच्या रागातून परिवारातील सदस्य आणि महिलेला मारहाण झाल्याचा आरोप.
आमशा आमदार आमश्या पाडवी व त्यांचा मुलगा शंकर आमशा पाडवी व त्यांचा साला त्यांचा साला जेका पाडवी, त्यांचा मुलगा विक्की जेका पाडवी हां आणि आमदार स आमश्या पाडवी आमदार यांचा जावाई चेतन ओजू पाडवी आणि त्यांचा पी ए गोलू चंदेल गोलू चंदेल तुकाराम बोकड्या वळवी ह्या सर्वांनी मला बेदम मारहाण केलं, माझ्या भावाला बेदम मारहाण केलं. मी त्यांना या सांगत होती की माझ्या भावाला का मारताय, कशाला मारताय, तर मला आमदार आमश्या पाडवीने माझे केस धरून मला खाली पाडलं, मला बेदम मारहाण केली.
सर, अ, काय घटना होती कालची नेमकी? अ, अक्कलकुव्याला अ, दोन गुन्हे दाखल झालेले, काय संदर्भ होता आणि काय नेमकी घटना?
नमस्कार. काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाले आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर चारशे चोवीस दोन हजार ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे तेहतीस, एकोणऐंशी, चौहत्तर, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे एक्याण्णव, एकशे नब्बे, एकशे पंधरा, तीनशे बावन्न आणि तीनशे एकोणपन्नास, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची three one R S, prevention of ॲट्रॉसिटीची three one R S कलम असे असा गुन्हा दाखल करण्यात आला. नऊ लोकांविरुद्ध व इतर नऊ नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे गट होता त्यांनीसुद्धा त्यांची एफ आय आर त्यांची कंप्लेंटवरून एफ आय आर क्रमांक चारशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हे दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम चौहत्तर, एकोणऐंशी, एकशे पंधरा पोट कलम दोन, तीनशे बावन्न, तीनशे दहा पोट कलम पाच, कलम पन्नास, त्याचबरोबर <clears throat> Prevention of Atrocity against S C S T कायदा अंतर्गत थ्री वन आर एस कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण बारा आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे. जे घटनाचे जे आतापर्यंत झालेली चौकशीमध्ये असे निष्पन्न होतो की तिथे जे ग्रामपंचायतचा चालू ऑनगोईंग कन्स्ट्रक्शन वर्क होता त्यामुळे दोन व्यक्तींविरुद्ध मध्ये झालेला जे काही वादविवाद आहे आणि त्यानंतर त्या प्रकरणामध्ये अजून कॉम्प्लिकेशन होऊन दोन्ही गटामध्ये हा भांडण झाला आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध तक्रार दाखल केली.
आमदार पाडवी यांचा मुलगा जिल्हा परिषद सभापती शंकर पाडवी, मुलगी सोरापाडा सरपंच अंजू पाडवी यांच्यासह कार्यकर्ते यांच्यावर अक्कलकुवा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. Aadivasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.